आज आपल्या भिवडी गावामध्ये पुरंदर चे भाग्यविधाते तसेच विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपले लाडके उमेदवार विजयबापू शिवतारे यांची आपल्या गावामध्ये धावता दौरा या ठिकाणी होत आहे. तरी या.
उमेदवार आदरणीय बापू व सर्व व्यासपीठ, मी बोलण्याचं कारण म्हणजे आपा आता तुम्ही विकासाची कामं तर सगळी सांगितली, मी फक्त सर्वांच्या वतीने या ठिकाणी बापू तुम्हाला एवढी ग्वाही देतो की साधारणतः पंढरपूर चांगल्यात चांगलं मताधिक्य गावातून कसं मिळेल, म्हणजे आम्ही आकडा नाही सांगत पण इमॅजिन आकडा असेल की जो कधी कोणाला शेअर करता येणार नाही, एवढं मताधिक्य आम्ही भिवडीतून देऊ. आणि या ठिकाणी बापू आमचे शंभू महादेवाचं मंदिर असेल, त्या मंदिराला आपलं आचारसंहिता उठल्यावरती तुमच्या रूपाने एक दहा लाख रुपयाचा फंड आपण टाकावा अशी विनंती करतो. तसेच आमचं पवार वस्तीवरती वाघजाई मातेचं मंदिर आहे, त्या पवार कंपनीचं श्रद्धास्थान सगळ्या गावाचं, त्याकरता एक तुमच्या वतीने विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर दहा लाखाचा फंड मिळावा. तर थोडंसं लोकांना काही थोडीशी ह्याची अपेक्षा आहे, तर तुम्ही तुमची पूर्तता करावी एवढीच तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी आपण बोलावं, मार्गदर्शन करावं.
विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचा Shiv Sena, Bhajap, Republic Party of India आणि घटक पक्षांचा अधिकृत उमेदवार म्हणून आज मी आपल्या समोर आपले आशीर्वाद घेण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलो. काल एक प्रचंड मोठी चांगल्या प्रकारची सभा झाली आणि पुरंदरच्या जनतेचा खरा कौल कालच स्पष्ट झाला. पण तरीही आपल्याला प्रचंडपणे सावध राहा, पुढचे दोन तीन दिवस हे खूप महत्वाचे आहे. बैठकीला अनेक बाळासाहेबांपासून सगळे वरिष्ठ नेते, कुणाचं नाव राहून जात नाही म्हणून सगळेच उपस्थित वरिष्ठ मान्यवर बंधू आणि भगिनी, दोन हजार नऊ ला आपल्याशी अपघात झाला आणि गेल्या पाच वर्षामध्ये किती वाईट अवस्था शेतकऱ्यांची झाली, सर्वसामान्यांची झाली, याची कल्पनाही आपण करू शकत.
साडेबाराशे कोटीची योजना मी स्वतःची पदरच्या खर्चाने करेन असा बाता मारणारा आमदार. मी ऑर्डर दिली होती तेराशे सात कोटीची, परंतु खोटे फस अशा प्रकारचे वक्तव्य करून लोकांची दिशाभूल करून त्यांनी मतं मिळवली. मी तेराशे सात कोटीची ऑर्डर दिली होती, ती लाईन साडेपाचशे कोटीचे पाईप मिळून पडले आहेत, पण ती लेईंग करणे टाकायची सुद्धा यांची पात्रता नाही, अवबोलेपणा नाही. आणखी एक मोठी घोळ घोळ त्यांनी घातली. मी नसल्यामुळे माझं लक्ष नव्हतं. वीस जुलै दोन हजार वीस ला हे महाशय आमदार झाल्यावर सहा आठ महिन्यानंतर तोंडल, परिंचे, हरणी, वाल्हा, वाल्ह्याच्या बारावाडा करत राखेला जाणारी मेन लाईन होती एकशे सत्तेचाळीस किलोमीटर. लार्सन टुब्रोला हे ईपीसी कॉन्ट्रॅक्टर, मोठी कंपनी, छोटे कंपनी आहे, त्यांनी डाव केला आणि तोंडलवरून लपतळवाडी, लपतळवाडी जेऊर, मांडकी, राख आणि बारामती अशी लाईन केली शॉर्ट. पन्नास किलोमीटरची लाईन वाचली, त्याच्यामुळे चारशे कोटीचा फायदा कंपनीला झाला. त्याच्यात अनेक वाटेकरी होते, त्याच्यातले हे देखील वाटेकरी. मलिदा मला आभार मानायचे ते वाल्ह्याच्या आणि सर्व परिसरातील शेतकऱ्यांचे. त्यांनी विरोध केला आणि जेव्हा मी सहा सात महिन्यापूर्वी की शेतकरी का विरोध करतात म्हणून बघायला गेलो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की लाईन बदलली आहे. धरण सातशे एक्केचाळीस समुद्र सपाटीपासून सातशे एक्केचाळीस मीटरवर आहे, वाल्हा सातशे मीटरवर, सातशे वीस, त्याच्यावर धरण आहे. खालची लाईन त्यांनी नेली होती ती जेऊर मांडकीमध्ये, तिथे होतं सहाशे, म्हणजे वाल्ह्यामध्ये वर येताना एकशे वीस मीटर एवढा फरक. एकशे वीस म्हणजे पाच छत्तीस, तीनशे साठ फुटाचा फरक. आता मोठी पाईपलाईन जर खालून गेली आणि वर वाल्ह्याला पाणी काढायचं असेल तर तुम्हाला असा तिरका पाईप खाली हिला जॉईन करून पाणी वर निघेल, थेरॉटिकली कागदावर निघेल, प्रेशर असेल का नाही. आणि धरण सातशे, आणि जर ह्या पंधरा किलोमीटरच्या अंतरामध्ये शेतकऱ्यांनी ह्या लाईनला भोकं पाडली आणि लाईन घेतल्या तर वर इथे पाणी निघेल का? नाही निघणार. आणि खरा विभाग कुठचा होता तो वाल्हा परिचय हा सगळा एरिया हा दुष्काळी होता.
आणि मग ती पुन्हा मग मुख्यमंत्र्यांची बैठक घेऊन जी ओरिजिनल लाईन होती तीच ओरिजिनल लाईनचं काम आपण पंधरा दिवसापूर्वी सुरू केलं. तेराशे सात कोटीचं काम आता एकोणीसशे ब्याऐंशी कोटीवर गेलं. स्टीलचे भाव वाढले, पाच वर्ष डिले झाला. म्हणजे एक मूर्ख माणूस ज्याला कर्तबगारी नाही, माहिती नाही, त्याला निव्वळ मिरवायला म्हणून तुम्ही, कोणाची इच्छा होती, वडिलांची इच्छा होती, कोणाची इच्छा होती, आमची सगळ्यांची इच्छा होती, म्हणून तुम्ही इच्छेखातर मस्ती म्हणून ते केलं. शेतकऱ्यांना किती अवघड झालं. जर गुंजवणीचं पाणी तीन वर्षात सगळं काम पूर्ण होऊन दोन वर्ष जर मिळालं असतं, बावन्न हजार एकरला पाणी येईल. एका एकरला फक्त एकच लाख पडणार. कांदा, गहू, लसूण, पूर्ण बारा महिने पाणी असलं लाख रुपये तर मिळतील एकरी. हजारो कोटीचं नुकसान झालं शेतकऱ्याचं. त्यांना मी सांगतो ना तेव्हा, आणि पुन्हा मग काही येडं जत्रेत ते फिरताय, ते बोलतो मी चारा दिला, मी पाणी दिलं. तू चारा दिला आणि पाणी दिला, उपकार नाही केले, उलट तू वाट लावलीस. कारण त्यावेळेस हा आमदार निवडून आणायला सगळ्या ताकदी लावत तू देखील तेवढा जबाबदार आहे. त्याच्यामुळे पाणी आलं असतं तर या चाराची आणि टँकरची आम्हाला गरजच नव्हती. त्यामुळे प्रचंड नुकसान झालं. तिकडे पुरंदर उपसा धरण चालवला नाही, इथे सात आठशे कोटीचं नुकसान दिसतंय. पाचही वर्ष लोकांचे ऊस जळून जाते. पुरंदर उपसा चालवणारा तोच, मेंटेनन्स करणारा तो, विकास काँग्रेसवाला. तुम्हाला एखाद दिवशी पाणी पाहिजे असेल तर माझ्या पक्षात प्रवेश करा, नाही तर पाणी नाही. कॅशने पैसे द्यायचे नाहीत म्हणून अनेक वेळा मी पत्र दिली. शेतकऱ्यांनी ऑनलाईन पैसे भरा, ऑनलाईन पैसे ज्यांनी भरले त्याला पाणीच द्यायचं नाही, आणि कॅशने पैसे भरले की त्याच्या अर्धे खाऊन चालायचे. शोषित आणि शोषण करते. मी नेहमी सांगत आलो, शोषित आणि शोषण करणार. गायीची कास आहे आणि तिच्यावर बसलेली गोचडी आहे, ती गोचडी रक्तच पिणार. तसं ही मंडळी शोषण करती मंडळी आहे, शोषित कॉमन मंडळी आहे. पण त्यांना संधी मिळाली की शोषण करणार, कोणाच्या जमिनी लूट, दारू, मटका, हे ते सगळं. त्याच्यात तुम्ही सत्ता दिल्यानंतर पाच वर्षात अनेक लोकांची खूप वाईट अवस्था त्यांनी केली. आणि म्हणून आता तो वनवास आपला वीस तारखेला संपलाय. आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि विजय बापू शिवतारेंना पुन्हा एकदा पुरंदरचा तुमचा लोकप्रतिनिधी बनवा. माझ्यात एक दम आहे. विमानतळ पूर्ण करायचं असेल, गुंजवणी करायचं असेल, I T park करायचे असतील, विकास करायचा असेल, पुरंदर उपसा नीट चालवायचा असेल, पंप बदलायचे असतील तर विजय शिवतारेशिवाय पर्याय नाही. देवाला स्मरून सांगतो, यांची कोणाचीच कॅपॅसिटी इतर लोकांची.
मी काल जत्रेला बोललो की एक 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 एवढा जत्रेत फिरताय म्हणताय मीच उमेदवार, मीच उमेदवार, मीच उमेदवार. आता महायुतीचा उमेदवार कोण आहे? हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची पुण्यात सभा झाली. एकवीस उमेदवार होते. पहिले अजित पवार होते बारामतीचे उमेदवार, त्याच्यानंतर चंद्रकांत दादा पुण्याचे कोथरूडचे उमेदवार होते, त्याच्यानंतर वळसे पाटील मंत्री आंबेगावचे उमेदवार होते आणि चौथ्या लाईनला विजय बापू शिवतारे तुमचे उमेदवार म्हणून होते. काल मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं, तुम्हाला लढायचं लढा, परंतु ओपन दिलाने लढा आणि स्वतःच्या ताकदीवर लढा, स्वतःच्या नेत्यांच्या ताकदीवर लढा. उगाच तिकडे आपला फोटो लावायचा आणि धनुष्यबाण शिवसेनेचं लावायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. मी बोलणार नव्हतो, परंतु काही लोक मला माहीत पडलंय की नातेवाईक, अरे नातेवाईक असेल ट्रॅक्टर विकत घेतला आणि तुमचा स्वतःचा पोरगा असेल, त्याला ट्रॅक्टर चालवता येत नसेल तर त्याच्या हातात तुम्ही चावी द्याल का? कुठेतरी मोडेल, तोडेल, कोणाला लागेल, खराब होईल. आता सगळे नातेवाईक दिसत आहेत. लाल बत्ती असताना कोणाच्या गोठ्यात जाऊन बसला होता का? सपरात गेला होता का? मग आता कशाला नातेवाईक नातेवाईक म्हणून लोकांना फसवतात? विजय शिवतारेचे नातेवाईक अख्खा तालुका आहे. पंधरा वर्ष फकीरासारख्या लोकांच्या सेवेमध्ये मी आहे केली. काही गरज नाही, हजारो कोटीचे असताना कुटुंब सोडून लोकांच्या सेवेची या मातीची नाळ, या मातीचे पान फेडायचे, आईने दिलेले आदेश पाळायचे, सर्वसामान्य माणसाला मोठं करायचं. आणि म्हणून तसा हेतू ठेवून सगळं आता झालेलं आहे. निवांत वेळ आहे. पारावर बसायची ज्यावेळेस वेळ असते रिटायरमेंट नंतर, त्यावेळेस असं होत नाही. सेवा करायला त्याग करावा लागतात आणि त्यागातूनच माणसं जोडली जातात. आणि म्हणून मित्र, असल्या कुठच्याही भावनात्मक गोष्टीच्या आहारी न जाता काही ठिकाणी सगळे पैसे पैसे पैसे, इकडे तिकडे एवढे पैसे, तिकडे पैशाचा माज नाही चालत. जर पैशाचा माज आहे त्याच्यावर माणसं निवडून येत असती ना, तर राज्यातले दारूवाले मटकीवाले ते जास्त पैसे येतात. त्यामुळे तसं नाही आहे. आपण सहानुभूतीचा अशा प्रकारचा अपप्रचार कोणी कोणी काम करत असेल तर ते हाणून पाडावं. सद्विवेक बुद्धीने. आणि नातेवाईक कोणाचे नाही तिथे, त्यांचे नातेवाईक नाही, आमचे नातेवाईक नाही ते, तर अख्खे विद्यार्थी सगळेच नातेवाईक आहेत ना, कोणाचे कोण नातेवाईक नाही. त्यामुळे आपण सर्वांनी अतिशय चांगला विचार करून, काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मुख्यमंत्री सर्वसामान्य माणूस नाही, माणसं काम कसं करायचं, मंत्रालय कसं हलवायचं, डोक्यावर सरकार कसं घ्यायचं, बापूशिवाय दुसरं कोणाचं काम नाही. काल ते नगरपालिका मी केली त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं की बापू जर नसते ती नगरपालिका झालीच नसती, कारण विरोध होता मोठ्या प्रस्थापित लोकांचा.
काल
पण मी देखील बापूच्या पाठी ठाम राहिलो नगरपालिका. त्यामुळे आपल्या हातात अशा शक्ती आहेत, मित्रमंडळी आहेत, चांगले रिलेशन आहेत, मंत्रिमंडळातले सगळे चेहरे आहेत की बापू लोकांसाठी झटणार आहे, कोणी कधीही नाराजी करणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी त्या ताकदीचा उपयोग करत घेत आपल्या तालुक्याला पुढे नेण्यासाठी तरुण पोरं जे आहेत, विमानतळ करायचं आहे, गुंजवणी करायची, I T park करायचं, कुणाचं काम आहे. त्यामुळे पाच वर्षाच्या आत ही सगळी कामं मी पूर्ण करून टाकेल. निरेतून वाहून जाणारं पाणी कराडाला जाते, ते कराडला निरेतलं पाणी उचलून करत टाकायचं, निरा जोड प्रकल्प करायचा, नाझरे धरणात पाणी टाकायचं आणि खालची करा भरून ठेवायची आणि तिथून पाणी उचलून जे आता तुमची राजुरी, पांडेश्वर, रिसेपिसे, नायगाव या भागात त्या उपसा सिंचन योजनेचं पाणी आहे, पुढच्या जाण्याचीच आहे, पण पुण्याला पाणी पूर्ण गेल्यामुळे आता एक थेंब मिळत नाही. आणि निव्वळ पेपरवर कमळ निरेतली गावं, भिजतली गावं. तिकडे तुमचा जेवढा तुमचा जो सगळा भाग आहे, वर्षातून दहा वर्षातून एकदा धरण भरतं, बाकीकडे नाही भरलं की तिकडे बोंबा पाणीच नाही. पण पुरंदर उपसाचंही पाणी देता येत नाही, कारण कमळ नीरे कोणाचं आहे, नाझऱ्याचं. म्हणून ते पाणी उचलून नाझऱ्यात भरलं, कितीही हा दुष्काळ असला तिथून पंचवीस टी एम सी पाणी जातं. ते पाणी उचलून जर आपण इकडे टाकलं, नाझऱ्यात टाकलं, नाझऱ्यातून खाली करा भरून ठेवली, पूर संपला दुष्काळ. परंतु उपसाने पूर्वभाग झाला, गुंजवणीने खालची सोळा गाव झाली, गुंजवणीतून वर आणलेलं पाणी पाईपलाईनमुळे वाचलेलं ते तुमच्या गावात सकट, तुमच्या गावाला पाणी नाही, तुमच्या इथे पंप हाऊस आहे, तुमच्या इथे भिवडीला पंप हाऊस आहे, पाणी शिवडीतून येणार आणि इथून जेव्हा वर जाते नारायणपूरच्या वितरण कुंडामध्ये तेव्हा चार केजीचं, कारण हे आता नारायणपूरची जी साईज आहे ती सातशे एक्केचाळीसच्या वर आहे, त्यामुळे पाण्याला धक्का मारावा लागतोय, पुश, म्हणून फक्त पुशिंग टाईपचे जे पंप आहेत ते पंप वर पाणी गेलं, जिथून चढत नाही तिथून पाण्याचा प्रेशर पाठीमागे आला, चार केजीचा प्रेशर आला की हा पंप ऑटोमॅटिक चालू होतो, वितरण कुंडात पाणी जाईल, तिथून सोडून तुमचा सगळा भाग हा बागायती आहे. आणि म्हणून मित्रो, आपण सर्वांनी लाडकी बहीण योजना महिलांसाठीच खूप एक महत्त्वाची योजना आहे, ती चालू राहिली पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. हजार पंधराशे रुपयामध्ये तिला काय महिन्याला मोठं काय, पण तिला तिला आवश्यक असणाऱ्या वस्तू, एखादी महिला असेल, एखादी वयस्कर महिला असेल, एखादी तरुणी असेल, सन्मानाने जगण्यासाठी जे पंधराशे रुपये खूप उपयोगी आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की काँग्रेस त्याच्या पाठी लागली की तुम्ही महिलांना लाच देताय म्हणून ही योजना बंद करा म्हणून पाठी लागली. अशा प्रकारचे लोक असायला नको. मी आपल्याला विनंती करतो कोणत्याही परिस्थितीमध्ये साठ सत्तर टक्के मतदान हे शिवसेनेच्या धनुष्यबाणाला झालं पाहिजे. काम न करणाऱ्या लोकांना कसलं मत? पाच पाच वर्ष संधी मिळून देखील काही करता आलं नाही, उलट लोकांना त्रास झाला, हजारो कोटीची नुकसान झाली. आणि म्हणून आपण कुठच्याही भावनेच्या अधीन न जाता विजय बापूंना निश्चितपणे मोठ्या प्रमाणात बहुमताने विजयी करावं. पुढच्या पाच वर्षात सगळे प्रकल्प मी ट्रॅकवर आणेल. मग पुढचं बघूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंदिराचं बोलू, मंदिराचं बोलू.
लाईट बिल माफ केलंय,
इलेक्ट्रिसिटीची लाईट बिल सगळी माफ केली, कर्ज माफ होणार आहे.
कर्ज माफ होणार आहे.
अनेक योजना आहेत.
तुम्ही सांगितलं पाहिजे.
आता काल सीएमने सांगितलं, हा त्या मंदिरात एक मंदिर
मंदिरांचं बोलू. महादेवाचं मंदिर आणि वाघजाईचं मंदिर, त्यांना फंड फंड आपण
महादेवाच्या मंदिर
महादेवाच्या मंदिराला दिलेत, वाघजाईच्या मंदिराला.
नंतर.
वाघजाईच्या मंदिराला एक लाख रुपये
हा.
हा फंड आणि फंड इलेक्शन नंतर फंड टाकू.
सकाळी घेऊन आणि नंतर तो पूर्ण करण्यासाठी बाहेरचा जो सभामंडप असेल त्या एक लाखाचा सभामंडप निवडून आल्यानंतर.
हा, दहा एक लाखाचा. नाही नाही नाही.